दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
गणपतीपुळे किनाऱ्यावर घडलेल्या एका धक्कादायक घटनेनं पर्यटकांसह स्थानिकांमध्ये हळहळ व्यक्त होतीये. पुण्यातील केशवनगर परिसरातील निखिल शिवाजी वाघमारे हा तरुण कुटुंबासह पर्यटनासाठी गणपतीपुळे येथे आला होता. मात्र समुद्र स्नानाचा आनंद घेत असतानाच आलेल्या प्रचंड लाटेने त्याला खोल पाण्याकडे खेचून नेले आणि क्षणातच तो नजरेआड झाला. गुरुवारी सायंकाळी 5च्या सुमारास ही घटना घडली. निखिल पाण्यात खेळत असताना अचानक आलेल्या लाटेनं त्याला ओढलं. त्यानंतर कुटुंबियांनी आरडाओरड करून मदतीसाठी हाक दिली. स्थानिकांनी तात्काळ शोधमोहीम सुरू केली, मात्र त्याचा थांग पत्ता लागला नव्हता. अखेर 2 दिवसाच्या प्रयत्नांनंतर शनिवारी सायंकाळी निखिलचा शोध लागला. तो गणपतीपुळे जवळील मालगुंड येथील एका रिसॉर्टच्या मागील भागात सापडला. स्थानिकांच्या मदतीनं त्याला तातडीनं प्राथमिक आरोग्य केंद्र खंडाळा येथे नेण्यात आले, मात्र सर्व प्रयत्न अपयशी ठरले. या अनपेक्षित प्रसंगामुळे वाघमारे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान हवामान खात्याने समुद्रात अस्थिर परिस्थितीबाबत पूर्वसूचना दिली होती. पर्यटकांना समुद्रात न जाण्याचा सल्लाही देण्यात आला होता. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार सूचना गांभीर्याने घेतल्या नसल्यानंच हा दुर्दैवी प्रसंग ओढावला. या प्रकरणाची नोंद गणपतीपुळे जायगड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करतायत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.